नमस्कार, मी गणेश जयसिंगराव शिंदे, देव, देश आणि धर्माच्या कामासाठी समाजामध्ये फिरत असतो. सध्या अक्कलकोटमध्ये झालेल्या प्रसंगावरून समाजामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. या प्रश्नाची उत्तरं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून देणं ही मी माझी जबाबदारी समजतो. त्यापैकी पहिला प्रश्न असा की संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेला जो हल्ला आहे तो मराठा समाजावरचा हल्ला आहे का आणि हा मराठा समाजाचा अपमान आहे का? या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला समजून घेण्यासाठी सुरुवातीला एक व्हिडिओ दाखवतो, तो सर्वांनी पहा.
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता. माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे, रोज काय ते तो कपड्यात, कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा, आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी, सगळी स्वामींची कृपा. मग 50 वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं?
मुळात या संभाजी ब्रिगेडचा आणि प्रवीण गायकवाडांचा मराठा समाजाशी काहीच संबंध नाही. त्याचं कारण या प्रवीण गायकवाडने आणि संभाजी ब्रिगेडने हिंदू धर्माचा त्याग करून शिवधर्म नावाचा एक नवीन धर्म काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये या सर्वांनी प्रवेश केलेला आहे. ज्यांचा हिंदू धर्माशी काही संबंध नाही त्यांचा मराठ्यांशी सुद्धा काही संबंध नाही. यांच्यावरती झालेली जी शाईफेक आहे याचं कारण यांच्या या स्टेजवरून जो स्वामी समर्थांचा अपमान झाला, त्यांच्यावरती घाणेरड्या भाषेत टीका झाली, ते या शाईफेकेचं कारण आहे. आणि संभाजी ब्रिगेड या नावामध्ये जे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं एकेरी उल्लेख केलेला आहे, त्यांचं जे नाव एकेरी पद्धतीने घेतलं जातंय आणि हा हल्ला याच कारणामुळे झालेला आहे. त्यामुळे हा हल्ला मराठा समाजावरती झालेला नाही आणि हा मराठ्यांचा अपमान देखील नाही, कारण संभाजी ब्रिगेडचा आणि प्रवीण गायकवाडचा हिंदू धर्म किंवा हिंदू मराठ्यांशी कसलाही संबंध नाही. दुसरा प्रश्न असा आहे की या हल्ल्याकडे किंवा या प्रसंगाकडे मराठा समाजाने कशा पद्धतीनं बघावं? मुळात हे हिंदू धर्मातील लोकांचं धर्मांतरण करणारे लोक जे आपल्या धर्माचे शत्रू आहेत, त्यांचा आणि आपला काही संबंध नाही. त्याच्यामुळे यांच्याकडे बघताना ते आपले धर्मशत्रूच आहेत या दृष्टीने यांच्याकडे बघावं, हे या प्रश्नाचं उत्तर आहे.